हॅलो फ्रेंड्स, आपण जर अहिल्यानगर जिल्हा याकरिता कोतवालचा जर फॉर्म भरला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर जिल्ह्याविषयी महत्त्वपूर्ण आपण प्रश्न बघणार आहोत. कारण की परीक्षेमध्ये जे तुम्हाला सामान्यांचे प्रश्न विचारले जाणार आहेत त्यामध्ये अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे त्यामधील महत्त्वपूर्ण प्रश्न 100% परीक्षेत विचारले जातील. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, अहिल्यानगर व सोलापूर सीमेवरील येथे कोणते पक्षी अभयारण्य आहे? ऑप्शन आहेत भंडारदरा पक्षी अभयारण्य, माळढोक पक्षी अभयारण्य, शिर्डी पक्षी अभयारण्य की श्रीरामपूर पक्षी अभयारण्य. प्रश्नाची उत्तरे आपण देखील विद्यार्थी मित्रांनो गेस करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. एकूण जेवढे प्रश्न होतील त्यांचे किती प्रश्न बरोबर आले ते खाली आपण कमेंट करीत आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, माळढोक पक्षी अभयारण्य. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. अहिल्यानगर जिल्ह्यामधील देऊळगाव रेहकुरी येथे कोणते अभयारण्य आहे? ऑप्शन आहेत जायकवाडी, भीमाशंकर, मेळघाट की काळवीट. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण कोतवाल पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर हे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते एकदा नक्की बघून घ्या. राईट आन्सर आहे काळवीट अभयारण्य. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कळसुबाई हे सर्वोच्च शिखराची उंची किती आहे? 1446 मीटर, 1540 मीटर, 1646 मीटर की 1746 मीटर? तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कळसुबाई हे जे उंच शिखर आहे याची जी उंची आहे ती आहे 1646 मीटर इतकी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक उंचीवरील शिखर कोणते आहे? ऑप्शन आहेत महाबळेश्वर, कळसुबाई, सप्तशृंगी की यापैकी नाही. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील सर्वाधिक उंचीवरील शिखर जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, कळसुबाई. पुढील प्रश्न, श्री सिद्धिविनायक मंदिर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत राहुरी, शिर्डी, सिद्धटेक की पुणतांबे. तर लक्षात घ्या, हे जे सिद्धिविनायक जे मंदिर आहे ते विद्यार्थी मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सिद्धटेक या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? ऑप्शन आहेत भंडारदरा, चिखलदरा, भंडारदरा, लोणावळा की खंडाळा. तर अहिल्यानगर जिल्ह्यामधील थंड हवेचं जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, भंडारदरा. पुढील प्रश्न बघायचा आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणाला सेनापती बापटांची जन्मभूमी म्हणून ओळखण्यात येते? ऑप्शन आहेत शिर्डी, पारनेर, श्रीरामपूर की नेवासे. या ठिकाणी नेवासा पाहिजे.
तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पारनेर. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधील पुणतांबे या ठिकाणी कोणाची समाधी आहे? चांगदेव महाराजांची, ज्ञानेश्वरांची, सोपानदेवांची की मुक्ताबाईंची समाधी आहे? तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चांगदेव महाराजांची समाधी आहे. पुढील प्रश्न, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जन्मभूमी अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत शिर्डी, चोंडी, कर्जत की अकोले. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जी जन्मभूमी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यामधील चोंडी या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु आपल्याला कोतवाल परीक्षेसाठी संपूर्ण मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये 12,000 प्लस प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त 249 रुपये. ज्यांनाही हवं असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. यामध्ये तुम्हाला काय भेटेल? सामान्यांचे 5000 प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटतील, प्रश्न आणि उत्तर ज्यामध्ये लगेचच दिलं आहे, रिव्हिजन करायला सोपं आहे. चालू घडामोडीचे 5000 प्लस प्रश्न आहेत, मराठी व्याकरणाचे 1800 प्लस प्रश्न आणि नोट्स, अंकगणिताचे 1000 प्रश्न आणि जिल्ह्याविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचे. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहेत. तर आजच विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. यानंतर पुढील प्रश्न आहे, सरपंच पोपटराव पवार यांचे आदर्श गाव कोणते आहे? ऑप्शन आहेत राळेगण सिद्धी, हिवरे बाजार, लोहगाव की धर्माबाद. आणि जे 12,000 प्रश्न आहेत ते विद्यार्थी मित्रांनो क्वालिटी कंटेंट आपण दिलंय, फक्त प्रश्न उचलून काहीतरी टाकायचं असं नाही आहे. आपण आपले बाकीही व्हिडिओ नक्की बघू शकता, आपण क्वालिटी कंटेंट देण्याचा प्रयत्न करत असतो. टॉपिक वाईज तुम्हाला या ठिकाणी PDF file provide केल्या जाणार आहे, ज्यामुळे अभ्यासामध्ये तुम्हाला व्यवस्थित काय म्हणता येईल की टाईमटेबल करून तुम्हाला अभ्यास करणं सोपं जाणार आहे. त्यामुळे ज्यांनाही हवं असेल त्यांनी 9356256034 यावर आजच व्हॉट्सअप करा, तुम्हाला PDF स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. तर सरपंच पोपटराव पवार यांचं जे आदर्श गाव आहे ते आहे हिवरे बाजार. पुढील प्रश्न, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं गाव कोणतं आहे? हिवरे बाजार, राळेगण सिद्धी, शनी शिंगणापूर की कोपरगाव? तर सोपे प्रश्न एकदा जरी डोळ्याखालून घातले तर नक्की तुम्हाला यातून मदत होणार आहे. तर लक्षात घ्या, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं जे गाव आहे ते आहे राळेगण सिद्धी. यानंतर पुढील प्रश्न, नेवासे हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे?
ऑप्शन आहेत निळा नदी, सीना नदी, प्रवरा नदी की भीमा नदी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील गेस करायचं आहे. तर नेवासे हे जे ठिकाण आहे ते प्रवरा नदीकाठी वसलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली होती? ऑप्शन आहेत रायगण सिद्धी, हिवरे बाजार, नेवासे की राहुरी. तर अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नेवासे या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली आहे. पुढील प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित नेहरूंनी कोणत्या तुरुंगात असताना लिहिला? ऑप्शन आहेत मुंबईच्या, अहिल्यानगरच्या, छत्रपती संभाजीनगरच्या की नागपूरच्या. तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे तो पंडित नेहरूंनी अहिल्यानगरच्या तुरुंगात लिहिला आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी काय आहे? ऑप्शन आहेत चांदबिबीचा महाल, भिंगार छावणी, शिंगणापूर की वरील सर्व. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वरील सर्व म्हणजेच काय? चांदबिबीचा महाल, भिंगार छावणी आणि शिंगणापूर हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अहिल्यानगरमधील कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत अकोले, कर्जत, जामखेड की राहुरी. तर लक्षात घ्या, महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे अहिल्यानगरमधील राहुरी या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? 29 जानेवारी 1968, 29 फेब्रुवारी 1968, 29 मार्च 1968 की 29 ऑगस्ट 1968. हा जेवढे प्रश्न बघितले त्यामधील थोडा डिफिकल्ट प्रश्न आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, 29 मार्च 1968ला फुले कृषी विद्यापीठाची स्थापना झाली आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. तर 1000+ लाईक आपल्याला मिळवायचे आहे, तर लगेचच लाईक करा. आणि तुम्ही देखील अभ्यास करताना एक छोटंसं टार्गेट सेट करायचं आहे. सपोज आज मला मराठी व्याकरणाचे एवढे प्रश्न वाचायचे, सामान्य ज्ञानाचे एवढे प्रश्न वाचायचे, असं जर टार्गेट सेट करून जर अभ्यास केला तर नक्की तुम्हाला परीक्षेत फायदा होतो. तर आपल्याही व्हिडिओचं टार्गेट आहे 1000+ लाईक, तर लगेचच आपण एक लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणते कृषी विद्यापीठ आहे? ऑप्शन आहेत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, डॉक्टर वसंतराव नाईक मराठा कृषी विद्यापीठ आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ. ऑलरेडी आपण हा प्रश्न वरती कव्हर केला आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत? ऑप्शन आहेत पुणे, मुंबई, अहिल्यानगर की छत्रपती संभाजीनगर. तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, अहिल्यानगर. यानंतर पुढील प्रश्न, देशातील पहिला सहकारी साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहेत 1929, 1939, 1949 की 1959. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, 1949मध्ये हा कारखाना सुरू करण्यात आला. यानंतर पुढील प्रश्न, देशामधील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरा लोणी येथे कोणी सुरू केला? ऑप्शन आहेत यशवंतराव चव्हाण, विठ्ठलराव विखे पाटील, शाहू महाराज की सयाजीराव गायकवाड. तर लक्षात घ्या, देशामधील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरा लोणी येथे विठ्ठलराव विखे पाटील यांनी सुरू केला आहे. आणि जे कोपरगाव आणि या ठिकाणचे असतील संगमनेर, त्यांनी खाली कमेंट करा. बघूयात किती लोक कोणत्या काय म्हणतील तालुक्यातील. प्रत्येकाने आपला जो तालुका आहे तो खाली कमेंट करायचा आहे, आपण कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहात. पुढील प्रश्न, देशातील पहिला साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहेत प्रवरा लोणी, कर्जत, कोपरगाव की जामखेड. तर कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? योग्य उत्तर आहे प्रवरा लोणी. पुढील प्रश्न, देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? ऑप्शन आहेत इलाहाबाद, अहमदाबाद, अहिल्यानगर की कोलकाता. तर देशातील पहिला सहकारी साखर कारखाना हा अहिल्यानगर या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, साखर उत्पादनाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्यामध्ये अहिल्यानगरचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन आहेत पहिला, दुसरा, तिसरा की चौथा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, पहिला क्रमांक लागतो. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणातील मोसंबी जगप्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत कोपरगाव, राहुरी, श्रीरामपूर की संगमनेर.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, श्रीरामपूर. पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपण जे मटेरियल तयार केलं आहे त्यामध्ये आपण क्वालिटी कंटेंट म्हणजे जे पाठीमागील परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याच धर्तीवर आपण प्रश्न सिलेक्ट केले. त्यामुळे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नक्की परचेस करा. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रमुख फळपिके कोणते? ऑप्शन आहेत मोसंबी, डाळिंब, द्राक्ष की वरील सर्व. तर अहिल्यानगरमधील प्रमुख फळपीक जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, मोसंबी. तर याचं योग्य उत्तर आहे वरील सर्वच, म्हणजे मोसंबी, डाळिंब, द्राक्ष ही सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रमुख फळपिके आहेत. पुढील प्रश्न, ऊसाखालील क्षेत्र, या ठिकाणी ऊस पाहिजे, ऊसाखालील क्षेत्र व उत्पादनाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्यामध्ये अहिल्यानगरचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन आहेत पहिला, दुसरा, तिसरा की चौथा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसरा क्रमांक लागतो. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, प्रवरा नदीवरील भंडारदरा धरणाच्या बंधाऱ्याचे नाव काय? ऑप्शन आहेत शिवाजी बंधारा, नेहरू बंधारा, गांधी बंधारा की विल्सन बंधारा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, विल्सन बंधारा. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रवरा नदीवर कोणते धरण आहे? ऑप्शन आहे जायकवाडी, मुळा मुठा, भंडारदरा की चिखलदरा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, भंडारदरा. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत भीमा नदी, कृष्णा नदी, तापी नदी की गोदावरी नदी. तर प्रमुख जी नदी आहे ती आहे गोदावरी नदी. आणि तुमच्यासाठी एक होमवर्क देतो, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो खाली कमेंट करायचं आहे. गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत 2020 नुसार? 13 तालुके, 14 तालुके, 15 तालुके की 16 तालुके? तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगरच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? ऑप्शन आहेत पुणे, बीड, ठाणे की धुळे. तर अहिल्यानगरच्या पश्चिमेस विद्यार्थी मित्रांनो ठाणे हा जिल्हा आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या उत्तरेस कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमा आहेत? ऑप्शन आहेत नाशिक व पुणे, नाशिक व छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव की धाराशिव आणि सोलापूर.
तर विद्यार्थी मित्रांनो, मॅप देखील आपला पाठ पाहिजे. तर कोणते आहेत? तर राईट आन्सर आहे नाशिक व छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, अहिल्यानगरचे दक्षिणेस आणि पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? ऑप्शन आहेत ठाणे, पुणे, बीड की वर्धा. या ठिकाणी दक्षिण पश्चिम पाहिजे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे पुणे. पुढील प्रश्न, अहिल्यानगरच्या दक्षिण व आग्नेयस कोणता जिल्हा आहे? ऑप्शन आहेत कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर की धाराशिव. तर राईट आन्सर आहे सोलापूर. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे. तुमच्यासाठी आम्ही एफर्ट्स घेऊन व्हिडिओ बनवत असतो, तर आमची पोचपावती काय, तर तुमचं एक लाईक, तर लाईक करायचं आहे. आणि व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करायचा आहे, बरोबर. त्याचा फायदा काय होईल की आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकू आणि जे फ्रीमध्ये कंटेंट आहेत ते देखील विद्यार्थी मित्रांना इझिली ॲक्सेस करता येईल. पुढील प्रश्न, अहिल्यानगरच्या आग्नेयस व पूर्वेस कोणता जिल्हा आहे? सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव की छत्रपती संभाजीनगर? योग्य उत्तर आहे धाराशिव. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? ठाणे, पुणे, बीड की धाराशिव? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, बीड. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता? पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर की जळगाव? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? 15,513, 16,413, 17,413 की 18,413 चौरस किलोमीटर? तर अहिल्यानगर जिल्ह्याचे एकूण जे क्षेत्रफळ आहे ते आहे 17,413 चौरस किलोमीटर. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश की मराठवाडा? तर कोणत्या प्रादेशिक विभागात येतो? योग्य उत्तर आहे पश्चिम महाराष्ट्र. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर की अमरावती? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे नाशिक.
आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या परीक्षेसाठी जे 12,000 प्लस प्रश्न आपण तयार केलेत, टॉपिक वाईज प्रश्न आहेत, लक्षात घ्या. तुम्ही अभ्यासाचा टाइमटेबल करून याचा फायदा नक्कीच घेऊ शकता. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर फायदा काय होईल, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर आधारित ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी भेटतील, तर तुम्ही ते देखील मटेरियल घेऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे आणि तुमच्यासाठी जो होमवर्क आहे तर गोदावरी नदीचा उगम कुठे ते देखील खाली कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला Join करा, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो. Thank you.